जी आंदोलनकर्त्यांची बॅनर झालेली आहे, त्या बॅनरवर बघू शकता की महाराजांचा पुतळा पडला, शिंदे तुमचा.
महाविकास आघाडीकडून शिवरायांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक. मालवण इथं उभारण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराज यांचा 8 महिन्यापूर्वी उभारलेला पुतळा कोसळलाय. त्यामुळे शिवप्रेमी प्रचंड संतापलेत. मतांसाठी महाराष्ट्राच्या अस्मितेशी खेळण्याचा प्रकार राज्य आणि केंद्र सरकारने केल्याचा आरोप करत डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांकडून छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास दुग्धाभिषेक करण्यात आला. दरम्यान ज्येष्ठ श्रेष्ठ अनुभवी शिल्पकार आपल्याकडे आहेत, त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठून शोधून आणलं? या आपटेनं किती पुतळे बनवले होते? कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? असा सवाल डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी यावेळेस उपस्थित केला. मालवणच्या राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा 35 फुटी पूर्णाकृती पुतळा कोसळला. 4 डिसेंबर 2023 रोजी मालवणात पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण करण्यात आले होते. मात्र कोट्यावधीचा खर्च करून बांधलेला हा पुतळा अवघ्या 8 महिन्यात कोसळला. यामुळे शिवप्रेमींनी नाराजी व्यक्त केली. या बुधवारी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, शिवसेना उबाठा आणि काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी ठाण्यातील मासुंदा तलाव इथं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्यासमोर निदर्शने केली. या आंदोलनात खासदार राजन विचारे, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेना उबाठाचे जिल्हाध्यक्ष केदार दिघे, राष्ट्रवादीचे जिल्हा कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, महिला अध्यक्ष सुजाता घाग, काँग्रेस महिला अध्यक्षा स्मिता वैती, ठाणे काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी झाले होते.
कोकणाला वादळ हे नवीन नाही. वादळ वाऱ्यामुळे कोकणात एक साधं नारळही पडत नाही. असं असताना कोकणामध्ये आपटे नावाच्या गृहस्थानी बनवलेला पुतळा हा तुटतो, फुटतो आणि खाली पडतो. जे स्वतः महाराज अनेक वादळ वाऱ्यांना सामोरे गेले, स्वराज्याची स्थापना केली आणि इथल्या रयतेला सुखी केलं. महाराष्ट्र ओळखला जातो तो शिवरायांमुळे. आज या भ्रष्ट सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे ज्याने एकही पुतळा बांधला नव्हता त्या आपटेला कॉन्ट्रॅक्ट मिळतं. पुतळा बनवायला 3-3, 4-4 वर्ष लागतात. यांनी तो 3 महिन्यात का 15 दिवसात का काहीतरी बनवला. ह्याच्यावर साधं कोणाचं लक्षही नव्हतं. तो पुतळा बघितल्यानंतर ते शिवाजी महाराज वाटतच नव्हते. पण या सरकारने कधीही काळजी घेतली नाही. आपले महाराज महाराजांसारखेच दिसले पाहिजे हे प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयातली इच्छा असले, मनातली नाही.
हा पुतळा तुटला, हा शुभ संकेत नव्हे. महाराजांनी सांकेतिक भाषेत काहीतरी खुणवलंय. महाराजांच्या मनातली राज्य व्यवस्था नव्हे. 50%, 50%, 50%, सगळ्यात 50% होणार असेल तर हेच होईल. कुठे ब्रिज तुटतोय, कुठे रस्त्याला खड्डे पडतायत, कुठे रस्ते खाली जात आहेत. महाराजांकडे हे नव्हतं. 100 100, 200 200 वर्ष पुतळे या जगात आहेत. स्टॅच्यू ऑफ लिबर्टी 1886 साली बांधला गेला, अजून इंचभरही हललेला नाही. तो बनला फ्रान्समध्ये आणि गेला अमेरिकेत. आपल्या मागचा पुतळा, या पुतळ्याला बांधूनही 50 वर्ष झाली आहेत. पहिला जो पुतळा कोल्हापुरात बांधला गेला त्यालाही जवळजवळ 100 वर्ष पूर्ण झाली आहेत. हा महाराष्ट्राचा दैदिप्यमान इतिहास आहे. आजही अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ कलावंत शिल्पकार आपल्याकडे आहेत जे विविध पुतळे बनवत आहेत. त्यांना विचारात न घेता या आपटेला कुठनं शोधून आणलात तुम्ही? महाराष्ट्राला माहिती द्या, या आपटेने किती पुतळे बनवले होते? कुठलाही अनुभव नसताना आपटेला तुम्ही कॉन्ट्रॅक्ट का दिलं? ह्याची तपासणी का नाही करून घेतली? मी स्वतः पुतळा बनवलाय, मी नाही बनवलाय पण लोकवर्गणीतनं बनवलाय कळवा नाक्यावर. या बघा त्या पुतळ्याची शान. गेटवे ऑफ इंडियावरचा पुतळा बघा, बघा त्या पुतळ्यावरची शान. महाराष्ट्रातला पहिला पुतळा अश्वरूढ पुतळा हा नेहरूंच्या हस्ते बसवण्यात आला. बघा त्या पुतळ्याची शान. महाराज म्हणजे महाराष्ट्र आहे हो. महाराष्ट्र म्हणजे महाराष्ट्राची, महाराज म्हणजे महाराष्ट्राची अस्मिता आहे. आज सगळ्यालाच तडा गेला. नुसता महाराजांचा पुतळा पडला नाही तर मराठी माणसाच्या हृदयाला भेगा पडल्या. अजूनपर्यंत शासनाच्या वतीने एकही माणूस बाहेर आला नाही आणि महाराजांची माफी मागितली नाही. महाराज चुकलं. आपल्या संस्कारात कोणी माफी मागितली तर महाराष्ट्र उदार मनाने माफ करतो. महाराष्ट्राचं मन फार उदार आहे, पण चुकी असून पण तुम्ही माफी मागणार नसाल तर महाराष्ट्र तुम्हाला धडा शिकवेल.
मला वाटतं 10 वर्षापूर्वी या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन या ठिकाणी आले आणि लोकांनी त्यांना मतं दिली. परंतु आज तुम्ही जर बघितलं असेल या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये, आज तुम्ही समुद्रामध्ये मुंबईला पुतळा त्या ठिकाणी बसवणार होते, त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी झालं. आणि आज तुम्ही बघितलं असेल की ज्या परिस्थितीमध्ये या ठिकाणी 6,500 कोटी रुपये त्या ठिकाणी मंजूर झाले, परंतु अजूनही तिथलं काम सुरू झालं नाही. सर्व नद्यांचं, देशातल्या सर्व नद्यांचं पाणी तिथे घेऊन आले होते. स्वतः देशाचे पंतप्रधान या ठिकाणी आले होते आणि मोठा सोहळा त्या ठिकाणी केला आणि आजही एक वीट तिकडे रचलेली नाहीत. बाबासाहेबांचं स्मारकचं काम चालू आहे, ते सुद्धा असंच अर्धवट चालू आहे, ते सुद्धा हे चालू आहे. आज कितीतरी वेळेला या देशातल्या महापुरुषांचा अपमान या ठिकाणी या सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेला आहे. आणि तुम्ही बघितलं असेल भ्रष्टाचाराची सीमा ओलांडलेली आहे. आज मालवणमधला जो हा राजकोट किल्ल्यातील जो या ठिकाणी पुतळा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा, ज्या पद्धतीने जी काही घटना घडली आणि ज्या पद्धतीने आज तुम्ही बघितलं असेल सरकार, काल तर मुख्यमंत्री सर्व दहीहंड्याला फिरत होते, लाज वाटत नाही त्यांना. छत्रपती शिवाजी महाराजांचं आज एवढी मोठी घटना झालेली असताना सुद्धा या संबंध दहीहंड्याच्या मध्ये त्या ठिकाणी चमकोगिरी करतायत. आणि आज परिस्थिती तुम्ही बघितली असेल या देशाची कशी आहे. आज बदलापूर सारख्या घटना तुम्ही बघितलं असेल 15 मिनिटांमध्ये एक अत्याचार एका मुलीवरती, महिलांवरती होतोय. सुरक्षा जी आहे महिलांना ती मिळत नाही. आज सर्वसामान्य माणूस तिथे बेजार झालेला आहे. समृद्धी महामार्गासारखे समृद्धी यांची झाली, परंतु आज त्या समृद्धी महामार्गाची अवस्था काय आहे? स्वतः मुख्यमंत्री या ठिकाणी स्वतः खड्डे बुजवत आहेत. अरे तुम्हाला अधिकाऱ्यांकडून काम करून घेता येत नाही का? लाडक्या कॉन्ट्रॅक्टरला घेऊन त्याकडे खड्डे बुजवायचं काम करतायत. ते तिथून निघाले लगेच खड्डा तिकडे तिकडे पडतोय. आज तुम्ही बघितलं असेल या महाराष्ट्राची परिस्थिती, देशाची परिस्थिती, आज राम मंदिर सारखं हे सुद्धा त्या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलं आहे. संसदेमध्ये या ठिकाणी निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे. घाईघाईमध्ये अशा गोष्टी सर्व केलेल्या आहेत स्वतःचं हे करण्यासाठी, मतदारांना हे करण्यासाठी. आज तुम्ही बघितलं असेल आज म्हणजे कुठलीही त्यांना अस्मिता त्या ठिकाणी नाही आणि आज त्या ठिकाणी राजकारण करतायत. मला वाटतं यांना त्या ठिकाणी राज्य करण्यासाठी लायक नाहीत आणि त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा, नाही तर 1.5 महिन्यांनी येणाऱ्या निवडणुकीमध्ये यांना लोक, जनताच या ठिकाणी घरी बसवेल.
आज मालवणला आदित्य ठाकरे गेले होते, त्या ठिकाणी शिवसैनिकांच्या महिलांना मारहाण करण्यात आलेले आहे आणि त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात राडा झाला.
मला वाटतं त्यांना दुसरं येतंय काय? पोलीस बंदोबस्तामध्ये आज त्यांचं सर्व काम चालू आहे. पोलीस बंदोबस्त हटवा आणि या समोरासमोर मग तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे कसे असतात हे तुम्हाला मावळे ते तुम्हाला समजेल. आज तुम्ही बघितले असेल महिलांवरती तुम्ही या अशा पद्धतीने हे करताय, लाज वाटायला पाहिजे तुम्हाला.
साहेब, पुतळ्याचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे त्याच्यावर अजून देखील कुठल्या प्रकारची काही कारवाई तो अजून बाहेर.
मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की या ठिकाणी फक्त लाडका कॉन्ट्रॅक्टर, लाडका मेवणा, लाडका भाऊ, लाडका मुलगा, लाडका हे सर्व तुम्ही बघितलं, सर्व लाडक्यांसाठीच योजना चालू आहे स्वतःच्या आणि स्वतःची समृद्धी या ठिकाणी चालू आहे. आणि मला वाटतं ह्या सर्व गोष्टीची चौकशी बिकशी सोडून द्यावं साहेब. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या ठिकाणी असं काम करण्याचे कशा पद्धतीने त्या ठिकाणी स्वराज्य निर्माण केलं होतं. आज तुम्ही बघितलं असेल ज्या वेळेला हिंदवी स्वराज्य या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा केलं तेव्हा 18 पगड जाती, 12 बलुतेदार आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हे स्वराज्य निर्माण केलं. परंतु आज छत्रपतींचं नाव घेऊन ज्या पद्धतीने हे राजकारण करू पाहतायत आणि या लोकांच्या भावनेशी खेळतायत, तर मला वाटतं ह्यांना इथे राहण्याचा अधिकार नाही आणि मला वाटतं त्यांनी स्वतःहून राजीनामा द्यावा. चला.
काल मालवणला या सरकारच्या भ्रष्ट कारभारामुळे इतिहासात जे कधी घडलं नव्हतं ते घडलं. ज्या कोकणामध्ये कायम वारा सुटतो आणि झाडावरचं नारळही पडत नाही, त्या कोकणामध्ये वाऱ्यामुळे महाराजांचा पुतळा,
महाराजांचा पुतळा
याबद्दल आमच्या डोळ्यातनं तेव्हापासून अश्रू वाहत आहेत.
यापासून आमच्या डोळ्यात केव्हापासून अश्रू वाहत आहेत.
महाराष्ट्रासाठी आम्ही हा शुभ संकेत मानत नाही.
महाराष्ट्रासाठी आम्ही हा शुभ संकेत मानत नाही.
महाराज, तुमच्या मनात काय आहे आम्हाला समजत नाही.
महाराज, तुमच्या मनात काय आहे आम्हाला समजत नाही.
पण महाराज, तुमचा महाराष्ट्र आहे.
महाराज, तुमचा महाराष्ट्र आहे.
हे तुमचे मावळे आहेत.
हे तुमचे मावळे आहेत.
आम्हाला माफ करा.
आम्हाला माफ करा.
या सरकारची शिक्षा आम्हाला देऊ नका.
या सरकारची शिक्षा आम्हाला देऊ नका.
महाराज, परत एकदा आपल्याला विनम्रपणाने विनंती करतो.
महाराज, आपल्याला विनंतीप्रमाणे विनंती करतो.
महाराज, आम्हाला माफ करा.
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 जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.